फक्त आता आश्वासन देऊन आम्हाला उठवलं ह्यातून. आमचे दोन्ही सण इथंच झाले. तर मला बोलता मला बोलण्याची कॅपॅसिटी पण नाही. आमचे दोन्ही सण इथंच झाले तर मला बोलता मला बोलण्याची कॅपॅसिटी पण नाही.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती घेत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. इथं तब्बल एकवीस दिवस झालं इथं आश्रमशाळेचे पाच कर्मचारी उपोषणाला बसले होते आणि आज एकविसाव्या दिवशी त्यांचं उपोषण सुटलेलं आहे. <clears throat> इथं बोर्ड पण लावलेला आहे, उपोषणाचा एकविसा दिवस. आणि तिथं आतमध्ये ते महिला पण आहेत आणि इथं हे कर्मचारी आहेत. एकवीस दिवस झालं तब्बल हे या ठिकाणी उपोषण करत होते. आश्रमशाळेचे कर्मचारी आहेत ते. नेमकं त्यांच्या मागण्या काय होत्या, मी तुम्हाला सुरुवातीला त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. याच्या अगोदर मी एक विषय दाखवला होता, यांचाच विषय होता तो. आणि तब्बल एकवीस दिवसानंतर त्यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, काय सांगाल बरं आता? अं, इथं आज एकवीस दिवस झालं आमरण उपोषण होतं यांचं सुरू आणि आज एकविसाव्या दिवशी उपोषण सोडलंय. कोणत्या अटीवर सोडलं, नेमकं काय हो- मागण्या काय होत्या आणि आठ काय सोड कोणत्या अटीवर सोडलं?
सांगतो.
नाव काय तुमचं?
मी युवक शिक्षण प्रसारक मंडळ लोहारा या संस्थेचा सेक्रेटरी आहे, सुरेश गुंडेराव वाघ, लोहारा. या संस्थेचं एकवीस एकविसावा दिवस आहे आज उपोषणचा कर्मचाऱ्याचा, परंतु कोणी दखल घेत नव्हते. आज बरंच म्हणजे सगळ्याला टाईट केलो काय आणि सगळ्यांनी काय माहिती आहे का सहकार्य करण्यास ठरवलं, मान्य केले सगळ्या चुका. आणि आज त्यांनी जे उपोषणासंदर्भात पत्र दिले यांना, त्याच्यामध्ये आज मी संस्थेचे दोन पत्र दाखल केलेत. ती पत्र त्यांनी नोंद करायलाच तयार नव्हते. मी सांगितलं ही नोंद केलं तर ठीक आहे, नसता आम्ही थांबणार नाही काय. मग त्यांनी शेवटी टाईप केलेलं पत्र बदललं आणि पुन्हा त्याने दुसरं तयार करून दिले. म्हणजे अर्थात ह्या संस्थेला मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव श्रीवास्तव साहेब आणि मुख्यमंत्र्याचे ओ एस डी श्रीकांत तोडकर साहेब हे तीन आदेश शिवला दिलेले आहेत. मग शिवनी काय केले, शिक्षणाधिकाऱ्याला पत्र काढायला सांगितले, आम्हाला पॉझिटिव्ह दिले पत्र, परंतु त्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी संस्थेची आहे असं म्हटले. त्याच्यामुळे मी आज त्यांना म्हणलं तुम्ही जबाबदार आहात, मी नाही. आणि अशा आशयाचं पत्र दिलं, जर काय कोणाला हानी वगैरे पोहोचली तर आपण जबाबदार आहात, मी नाही. कारण मागे या संदर्भात सुनावणी झाली होती, ते सुनावणीमध्ये काय चुका जाणून बुजून केल्या त्याने आणि खोटी माहिती दिली. त्या संदर्भात आज त्यांनी मान्य केले की ही चूक आम्ही केलेली आहे, आता दुरुस्त करू. आणि मान्य केलं म्हणून ते कागदामध्ये आहेच सगळं मान्य केलेलं. म्हणून एकंदरीत शासनाने जे आदेश दिले होते ते मान्य केलेत आणि काम करायचं त्याने आश्वासन नाही, लिखित दिले आपल्याला. काम झाल्यात जमा आहे. ह्या कर्मचाऱ्यावरील अन्याय महिना दोन महिन्यात अप्रुव्हल वगैरे सगळं निघून सगळे मार्गी लागेल काय.
कर्मचाऱ्यावरील अन्याय दूर झाल्यामुळं आपण उपोषण मागे घ्यायला लावलं. संस्थेचा काय संबंध नाही, परंतु या कर्मचाऱ्याला न्याय मिळावा आणि तो मिळाला म्हणून आज उपोषण परत घेत आहे. सगळ्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, पोलीस खात्याने सहकार्य केलं. पोलीस खात्याने सुद्धा फार सहकार्य लाभले, कारण त्यांना सुद्धा एकवीस दिवस या ठिकाणी एक दोन चार असं ते ड्युट्या कराव्या लागल्या, तरी त्यांचे सुद्धा आभार मानतो मी पोलीस खात्याचे सुद्धा. आणि सर्वांनी सहकार्य केलं. आणि मध्ये जे काय अधिकाऱ्याबरोबर संस्थेबद्दल द्वेष होता किंवा अन्य भानगडी असतील, परंतु तो विसरून आम्ही कर्मचाऱ्यासाठी सहकार्य करा की मी त्यांना विनंती केली, अधिकाऱ्याने ती मान्य केली. त्याप्रमाणे आज यांनी उपोषण सोडायला काय हरकत नाही. आणि नाही जर सोडला तर यांच्यावरच गुन्हा दाखल होता तो आत्मदहनाचा. उलट यांनाच पुन्हा केसला सामोरे जावं लागतं, शिक्षा झाली असती त्याच्यामध्ये. हा सुद्धा म्हणजे एक घटना टाळावी हे मी विचार केला आणि मध्ये सहानुभूतीनं त्यांना सगळं विनंती केली, त्यांनी विनंतीला मान दिला आणि ह्या कर्मचाऱ्यावर अन्याय दूर करण्याचं लेखी वगैरे दिलेलं आहे आपल्याला, सर्व बांधून घेतले आपण संस्थेनं त्यांना, याच्यामधले कुठलंही दुमत नाही. आणि म्हणून पोलीस खात्याचे सुद्धा उपकार सहकार्य केलेल्याबद्दल काय आणि सर्वांना मी धन्यवाद देतो. हे उप उपोषण चांगल्या तऱ्हेनं लाभ झाला यांना, तसं काय हरकत नाही.
बघा आणखीन इथं उपोषणामध्ये नेमकं काय मागण्या होत्या आणि आज सोडलं उपोषण, एकवीस दिवस झालं. हेच कपडे आहेत तुमच्या अंगावर, यांच्या अंगावर एकवीस दिवस झाले हेच कपडे आहेत आणि या कपड्यावर ते उपोषणाला बसलेले आहेत. मी सतत दोन तीन विषय दाखवलेत, प्रत्येक वेळी हे ह्याच ठिकाणी बसले होते. अख्ख्या पडत्या पावसात सुद्धा यांनी उपोषण केलं. एकवीस दिवस तुम्ही उपोषण केलं इथं, काय सांगाल?
साहेब, मी बाबासाहेब साळवे, मुख्याध्यापक, युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोहारा संचलित क मागास माध्यमिक कन्या विद्यालय लोहारा. तर साहेब, आम्ही या ठिकाणी हां या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो की ह्या हा निर्णय घेऊन की माझे मी कर्मचारी घेऊन बसलो की आपण काय करू की शक्यतो आपण अप्रुव्हल घेऊनच उठू. या बेसवर मी माझ्या सगळ्याच्या आमच्या आम्ही चार पाच जे काही कर्मचारी आहेत त्यांना बसवलं होतं, परंतु त्यांनी आम्हाला लेटर दिलं. ती एक थोडीशी खंत वाटते, कारण मी त्यांना सांगितलं होतं की शक्यतो मी अप्रुव्हल घेऊनच उठणार आणि मग आता ते अप्रुव्हल तर नाही भेटलं, पण प्रशासनाला हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी की आमचा आता हिरमोड करू नका आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आमचं म्हणजे
तुम्ही समाधान आहेत का त्यांच्या पत्रावर?
आता समा समाधान मानावंच लागतं की साहेब, आता कुठे थोडा विश्वास ठेवावा लागतो. आता ठेवलाय विश्वास त्यांच्यावर, फक्त त्यांनी विश्वास विश्वासघात करू नये आणि माझ्या कर्मचाऱ्याला न्याय मिळवून द्यावा, त्यांना त्यांचे त्वरित जितके होता होईल तेवढे लवकर अप्रुव्हल द्यावेत आणि त्वरित वेतन काढून देण्याचा आदेशही द्यावा, एवढी त्यांना हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे.
बघूया आणखी इथं उपोषणामध्ये काही महिला पण होत्या सहभागी. काय नाव आहे तुमचं, काय नाव, काय सांगाल बरं आता आज एकवीस दिवस झालं उपोषण केलंय, या इकडे पुढं.
आज सोडले तुम्ही उपोषण, काय सांगाल?
माझं नाव गीता सौदागर आहे. मी पंधरा वर्ष झालं तिथं कार्यरत आहे. मला एवढंच म्हणायचं की आमच्या म्हणण्यासारखं तेवढं काही झालं नाही. अप्रोल काढून पेमेंट घ्यायची ही आमची मागणी होती. फक्त त्याने आश्वासन देऊन आम्हाला उठवलंय.
रडताय तुम्ही, डोळ्यात पाणी आलं.
एकवीस दिवस बिन म्हणजे न जेवता बसणाऱ्या माणसाला काय वाटतंय ते आज मला जाणवलंय. नाही, प्रशासनाला अजिबात कळालं नाही आणि कोणताही अधिकारी आमच्यापर्यंत आलेला नाही. फक्त आता आश्वासन देऊन आम्हाला उठवलं. ह्यातून आमचे दोन्ही सण इथंच झाले. तर मला बोलता मला बोलण्याची कॅपॅसिटी पण नाही.
अच्छा, रडताय तुम्ही पण, काय हो, काय झालंय, का रडताय? काय नाव आहे? बघा, तिन्ही महिला आहेत, त्यांना अश्रू अनावर झालेत. प्रशासन कर्मचाऱ्याच्या जीवाशी कसं खेळतंय. एकवीस दिवस तब्बल या ठिकाणी उपोषण केलं आणि उपोषण करताना ज्यावेळेस आपल्याशी संवाद साधत होते त्यावेळेस त्यांना अश्रू अनावर झाले, बोलता सुद्धा आलं नाही, दुःख त्यांना अनावर झाले. म्हणजे की कसा त्यांना न्याय दिला जातो, कसा अन्याय केला जातो. आता आज उपोषण सोडले, एकविसच्या दिवशी नेमकं काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत त्यांच्या, आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. गावखेड्यातला असो किंवा शहरातले, सरकारी असो किंवा खाजगी विषय असो, आम्ही थेट तुम्हाला दाखवतोय. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकोणसत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, ज्या ठिकाणी उपोषण आहे ते उस्मानाबाद धाराशिवचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचं उपोषण स्थळ शहर.